सियावर रामचंद्र की जय. रामायणाचा पुढचा प्रवास, प्रभू रामचंद्रांचा एकूणच वावर हा सशक्त होण्याच्या दृष्टीनेची वाटचाल सुरू आहे. गुरु विश्वामित्रांच्याकडून रामचंद्रांना बला अतिबला विद्या दिल्यात. मी गुरु विश्वामित्र म्हणालो आत ना, आतापर्यंत महर्षी, ब्रह्मर्षी, राजर्षी असे शब्द वापरत होतो, पण आज गुरु विश्वामित्र म्हणालोय, कारण रामचंद्रांना बला अतिबला या विद्या देऊन, वेगवेगळ्या विद्या देऊन विश्वामित्रांनी रामचंद्राचं गुरुपदच मिळवलेलं आहे. जो ज्ञान देतो तो गुरु, त्यामुळं त्या सगळ्या विद्या रामचंद्रांना देऊन रामचंद्राचे गुरु झालेले आहेत विश्वामित्र. शरयूच्या तीरावर संध्यावंदन केल्यानंतर या सगळ्या विद्या घेतल्या, विश्रांती केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून शुद्ध स्नान करून शुचिर्भूत होऊन पुढच्या प्रवासाला रामचंद्र आणि विश्वामित्र निघालेले आहेत. आधीच तेजपुंज बालक आणि तेवढेच तेजपुंज ऋषी काय चालताना दिसत असतील ना, म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचा अवतार, शेषाचा अवतार आणि सोबत प्रचंड तपस्वी असे विश्वामित्र, या तिघांच्या वाटचालीतच जे काही दिव्यत्व होतं ना, त्याची स्पंदन शरयूचा तीर अनुभवत होता. काय दृश्य असेल ते ना. जगतपालक जगन्नियंता शरयूच्या तीरावरून चालतोय, भगवान शेष आपला एक अंशावतार घेऊन त्यांच्या सोबत चालतायत आणि या सगळ्या सृष्टीला नियंत्रित करू शकणारी एक प्रचंड शक्ती, तपशक्ती त्यांच्या सोबत चालते आहे. त्या स्पंदनांना अनुभवणंच किती सुखकर असेल विचार करा. प्रवास चालूच आहे. परत चालत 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 सगळा परिसर बघत, इकडची जंगल वन सगळं बघत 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 एका दिव्य अशा आश्रमाच्या जवळ येऊन विश्वामित्र थांबलेले आहेत. ते बालकांडातल्या तेविसाव्या सर्गातली ही कथा आहे. तिथे येऊन थांबलेले आहेत. आश्रमाचा परिसर एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे की तिथे थांबण्याचा आणि त्या दिव्यत्वाचा अनुभव रामचंद्रांना देखील येऊ लागलाय. म्हणजे एखादी गोष्टच असते ना प्रसन्न, फार असं मनाला बरं वाटू लागतं गेलं की अशी छान पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळू मिळू लागते, आपण ऊर्जावान होऊन जातो, इथे थांबावं असं वाटतं, या हवेत जरासं स्वतःला ती हवा भरून घ्यावी असं वाटतं. अशी काही ठिकाणं असतात. एखाद्या सुंदरशा मंदिरात जा तुम्हाला तसं वाटतं, एखाद्या जंगलात जा तिथे छान मोकळीक असली की जा तुम्हालाही तसंच वाटतं, हिमालयात जा तुम्हालाही तसाच भावना होईल. अशा सुंदर वनामध्ये गेल्यानंतर तिथल्या एका आश्रमात गेल्यावरती अशीच छान भावना रामचंद्रांच्या मनामध्ये येऊ लागली आहे. विश्वामित्रांनी ते ओळखलं, म्हणाले रामा आपल्याला या आश्रमात थांबायचं आहे, आजची संध्याकाळ इथे घालवायची आहे आणि इथून मग आपल्याला पुढे निघायचं आहे.
त्या आश्रमातले सगळेच ऋषी मुनी, तिथली सगळी माणसं यांचं सहर्ष स्वागत करत होते. तिथे स्थिरस्थावर झाल्यावरती रामचंद्रांनी विश्वामित्रांना विचारलं, आचार्य महर्षी, काय आहे हे? एवढा दिव्यत्वाचा अनुभव येतोय कसा? तेव्हा खूप छान कथा विश्वामित्रांनी रामचंद्रांना सांगितली. म्हणाले, हा जो प्रदेश आहे ना, हा अनंग प्रदेश आहे आणि याच प्रदेशाला अंगदेश म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हाच तो अंगदेश जिथे तुझी बहीण शांत असते. या अंगदेशातला हा एक भाग आहे वनातला, जिथे हा आश्रम आहे. कंदर्प नावाचे एक ऋषी इथे असतात, त्यांचा हा आश्रम. हा कंदर्पाच्या आश्रमात एवढी दिव्यानुभूती कशामुळे आहे? ते म्हणाले, रामा तुला कथा सांगतो. काय म्हणाले, हा कंदर्प ऋषी म्हणजे पूर्वीचे काम. भगवान शिव एकदा प्रचंड थकव्यानंतर याच भागामध्ये येऊन तपश्चर्या साधना करत होते. भगवान शिवाची साधना संपल्यानंतर कामाने म्हणजे या कंदर्प ऋषींनी भगवान शिवाच्या त्यांच्या लोकांवरती अचानक आक्रमण केलं. का पाप सुचलं माहित नाही, पण शिवांचा ध्यानभंग भंग करावा, तप तपभंग करावा, मानभंग करावा अशी इच्छा त्या कामाची झाली. कदाचित ते दक्षाच्या यज्ञाचा सगळा तो प्रकार असेल, कारण दक्ष यज्ञाशीच सगळ्या त्या संबंधित गोष्टी. या हल्ल्याने शिव कोपले आणि कोपलेल्या शिवांनी कामाच्या शरीराला भस्मीभूत करून टाकलं, संपवून टाकलं. पूर्वी मूर्त रूपात होते कंदर्प, पुढे ते अमूर्त झाले, त्यांचा देह निघून गेला. ज्या भागात कंदर्प ऋषींनी देह सोडला तो अनंग देश, तो अंगदेश. अंग सोडलं ना, अंग सोडलं, अनंग झाले, तो अंगदेश. आणि मग त्यांनी शिवाची क्षमा मागितली आणि शिवाची क्षमा मागितल्यानंतर तुमच्या पापाचं क्षालन होईपर्यंत तुम्ही इथे राहा आणि त्या काळात हा प्रदेश खूप सुजलाम सुफलाम होईल असा वर शिवाने दिला आणि पुढे शिव तिथून निघून गेले. त्या काळापासून आजपर्यंत कंदर्प ऋषी इथे तपश्चर्या करतायत. त्यांच्या सगळ्या शिष्यांच्या, त्यांच्या सगळ्या पापांचं क्षालन आता झालेलं आहे आणि या आश्रमात म्हणूनच या दिव्य लहरी तुला अनुभवायला मिळतायत रामा.
रामचंद्रांचं आगमन झाल्यावर तर प्रत्यक्ष भगवंत आल्यावर तिथल्या चैतन्याला अजूनच बहार आलेली, त्या चैतन्यात वाढत झालेली. त्यामुळं संध्याकाळच्या वेळी रामचंद्रांच्या संध्यावंदनानंतर, विश्वामित्रांच्या संध्यावंदनानंतर त्या आश्रमातले सगळे ऋषीमुनी एकत्र आले आणि मग वेगवेगळ्या कथा सांगून रामाचं मनोरंजन केलं. या भागासंबंधीची सगळी माहिती करून घेतली आणि मग विश्वामित्रांनी सांगितलं की मुनिवर, आम्हाला आता पुढे जायचं आहे, ही गंगा पार करून जायचं आहे आणि ही गंगा पार करण्यासाठी आम्हाला एका नावेची गरज पडेल, ती नाव तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्यावी. ऋषीमुनींनी सांगितलं ठीक आहे, आम्ही तुम्हाला नाव उपलब्ध करून देऊ. मग रात्र तिथे छानपैकी सगळ्यांच्या सोबत गेली आणि मग सकाळी उठल्यावर पुन्हा शुचिर्भूत झाल्यानंतर, स्नानसंध्या झाल्यानंतर एक सुंदरशी नाव त्या ऋषींनी आणून दिली आणि या नावेत बसून गंगा पार करायला म्हणून निघालेले आहेत लक्ष्मण, विश्वामित्र आणि रामचंद्र. या निघाल्यावर नाव अशी गंगेत आली की एक वेगळाच आवाज रामचंद्रांना ऐकू येऊ लागला. काहीतरी आवाज असा फटाक फटाक पाणी लागतंय. त्यांना वाटलं की नावेला कदाचित गंगेचा प्रवाह आदळत असावा म्हणून हा आवाज येतोय की काय, पण तसं नव्हतं. हा वेगळाच काहीतरी आवाज होता. हा आवाज कशाचा आहे हा प्रश्न पडला आणि साहजिक आहे त्याने विचारलं ऋषीवर, विश्वामित्रांनाच विचारणार ना, दुसऱ्या कोणाला विचारणार, ऋषीवर हा आवाज कसला येतोय? तेव्हा प्रसन्न अंतःकरणाने फार छान विश्वामित्रांनी रामाला सांगितलं, रामा, तुझ्या अयोध्या नगरीच्या पासून जी शरयू नदी वाहते ती शरयू नदी मुळात निघते हिमालयातल्या कैलास पर्वतावरच्या एका सरोवरातून. त्या सरोवराचं नाव मानस. या मानस सरोवरातून निघणारी ही शरयू इथे गंगेला मिळते आणि त्या गंगेला मिळत असताना दोन पाण्याचे प्रवाह एकमेकावर आदळतात आणि त्यातून हा आवाज होतोय आणि हा नाद फार मधुर आहे. या नावेत बसून पुढे या सगळ्या अनुभवाला ऐकत ऐकत ही नाव गंगेच्या दक्षिण तीरावर येऊन पोचलेली आहे आणि दक्षिण तीरावर येऊन पोचल्यावर खरा प्रवास आणि या प्रवासाच्या प्रयोजनाच्या भागामध्ये येऊन पोचलेले आहेत. पुढे काय होत आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.